आहे. सर, काय संकल्पना आहे नेमकी?
आज आपण कल्याण डोंबिवली महानगरपालिका क्षेत्रात स्वच्छताबद्दल आपली सिटी क्लीनेस्ट सिटी आणि गार्बेज फ्री सिटी करण्यासाठी एक आगळा वेगळा स्वच्छताचा उपक्रम सुरू करतो आहे. याच्यामध्ये आपण सुमित अल्कोप्लास्ट यांच्या मदतीने PPP मॉडेलवर हे सुरू करतो आहे आणि महाराष्ट्रातला हे पहिला प्रकल्प चेन्नई मॉडेलवर आधारित एकंदरीत असा आहे. याच्यामध्ये आपण बेसिकली परफॉर्मन्स बेस्ड हे मॉडेल आहे. त्याच्यामध्ये 45 स्वच्छताच्या मुद्द्यांवर आपण काम करणार आहोत. विशेष करून विविध प्रकारचे याच्यामध्ये vehicles, tippers, hook loaders, battery operated vehicles याचा समावेश आहे. त्याचबरोबर स्लम एरियासाठी एक वेगळी यंत्रणा आपण उभा करणार आहोत. कमर्शियल एरियाजमध्ये स्वीपिंगसाठी आणि क्लिनिंगसाठी वेगळी यंत्रणा याच्यामध्ये राहणार आहे. विशेष करून एक command and control centre for central tracking आणि त्याच्यामध्ये व्हेकल ट्रॅकिंग सिस्टम आणि बायोमेट्रिक अटेंडन्स मॅनपॉवरसाठी राहणार आहे, जेणेकरून नागरिकांना आपण सुविधा देऊ शकणार. कंप्लेंट रिड्रेसल मेकॅनिझमही याच्यात आहे. एक ॲप्लिकेशनमार्फत नागरिकांनाही तो सुविधा उपलब्ध दिली जाईल. कोणाला तक्रार करायची त्यांना तक्रार नोंदवता येईल आणि इमिजिएटली आपण त्याच्या निराकरणही कमांड कंट्रोल सेंटरमार्फत करणार आहोत. विशेष करून ॲनिमल वेस्ट जे राहते त्याच्यासाठीही आपल्याकडे वेगळी एक यंत्रणा, वेगळी मशिनरी उपलब्ध राहणार. रस्त्यांचे स्वीपिंगसाठीही आपण काही मेकॅनिकल स्वीपर्स याच्यामध्ये घेतलेले आहेत, तेही आपले व्हेकल्स याच्यामध्ये उपलब्ध राहणार. असे भरपूर विविध गोष्टी आपण याच्यामध्ये नवीन पद्धतीने करतो आहे. मला विश्वास आहे की याच्या चांगल्या पद्धतीने राबवल्यानंतर आपण KDMC एरियाला महाराष्ट्रातला सर्वात क्लीनेस्ट सिटी करण्याचा प्रयत्न करू. पण महत्त्वाचं आहे त्याच्यामध्ये नागरिकांचा सहभाग अपेक्षित आहे. घरच्या स्तरावर कचरा वर्गीकरण करणं आणि ओला आणि सुका कचरा वेगळ्यांनी देणं हे नागरिकांची जबाबदारी राहील. नागरिकांची सहभागामुळे कदाचित आम्हीही याच्यामध्ये चांगलं काम करण्याचा प्रयत्न करू.